जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.
राज्य शासनाच्या आदेशानुसार छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत साजरा होत असलेल्या सेवा पंधरवाड्याचे शिरपूर तालुक्यात राजगोपाल भंडारी हॉल येथे शुभारंभ सोहळा संपन्न. या कार्यक्रमाचे उद्दिष्ट जनतेपर्यंत शासकीय योजना व सुविधा पोहोचवणे तसेच नवीन सामाजिक उपक्रमाला चालना देणे असे आहे. या उपक्रमात तीन टप्प्यात सरकारी योजना, पाणंद रस्ते, अतिदुर्गम भागातील नागरिकांशी जनसंवाद तसेच विविध योजनांचा लाभ असे उपक्रम राबविले जाणार. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शिरपूर महसूल प्रशासनाकडून सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आमदार अमरीशभाई पटेल यांनी भूषवले. सोबत आमदार काशीरामदादा पावरा, अप्पर जिल्हा अधिकारी सुभाषजी बोरकर, उपविभागीय अधिकारी डॉक्टर शरद मंडलिक, तहसीलदार महेंद्र माळी, गट विकास अधिकारी प्रदीप पवार, शिरपूर वरवाडे नगर परिषदेचे मुख्य अधिकारी प्रशांत सरोदे, भाजपा धुळे जिल्हा माजी अध्यक्ष बबनभाऊ चौधरी, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती के डी पाटील सर, धुळे जिल्हा परिषद माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, शिरपूर एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी, अस्तित्व सोशल वेलफेअर फाउंडेशनच्या द्वेता दिदी, भाजपा सांगवी मंडळ अध्यक्ष योगेश बादल, माजी सभापती कैलास पावरा, हेमंत पाटील यांच्यासह विविध प्रशासकीय अधिकारी, राजकीय पदाधिकारी व लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तहसीलदार महेंद्र माळी यांनी केले, तर सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन प्रवीण शर्मा यांनी केले.